विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा से अच्छा। हिंदोस्तां हमारा हमारा, सारे जहां से अच्छा। तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा। आओ प्यारे वीरों आओ, देश धर्म पर बलि बलि जाओ, एक साथ सब मिलकर गाओ, प्यारा भारत देश हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा। हिंदोस्तां हमारा हमारा, सारे जहां से अच्छा। हम बुलबुलें हैं इसकी, ये गुलसितां हमारा हमारा, सारे जहां से अच्छा। हिंदोस्तां हमारा हमारा, सारे जहां से अच्छा। पर्वत हो सबसे ऊंचा, हम साया आसमां का, वो संतरी हमारा, वो पासवां हमारा हमारा, सारे जहां से अच्छा.
तो पण आला झेंडावंदन करायला.
हमारा हमारा सारे जहां से अच्छा। गोदी में खेलती है जिनकी हजारों नदियाँ, गुलशन है जिनके दम से रश्के जीना हमारा हमारा सारे जहां से अच्छा। हिंदोस्तां हमारा हमारा सारे जहां से अच्छा। मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना। हिंदी है हम, हिंदी है हम, वतन है हिंदोस्तां हमारा हमारा सारे जहां से अच्छा। हिंदोस्तां हमारा हमारा सारे जहां से अच्छा। हिंदोस्तां हमारा, हिंदोस्तां हमारा, हिंदोस्तां हमारा।
सलामी देगा, सलामी दो, एक, दो. किती छान वाटतं पाहायला. सगळ्यांचे हात एकाच वेळेला तुमच्या माथ्याजवळ येतात आणि पटकन दोन म्हटल्यानंतर खाली येतात. ही जी कृती आहे ना, ही फार महत्वाची आहे. तिरंगे को सलामी देगा, सलामी दो, एक, दो. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे वंदे.
देश के लिए. भारत माता की जय. हिंद. मंडळी, मी किरीटजींना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द तरी बोलावे. घोषणा केल्या नाही.
नमस्कार मित्रांनो, आज आहे 15 ऑगस्ट आणि आज आपण ध्वजारोहण सोहळ्यासाठी उपस्थित होतो मुलुंडमधील संभाजी ग्राउंड येथे. मी मुलुंडकर प्रतिष्ठानतर्फे हा पहिलाच प्रयत्न आहे आणि या प्रयत्नाला उत्कृष्ट असा प्रतिसाद मुलुंडकरांनी दिला आहे. तर आता त्या प्रतिष्ठानातील प्रतिनिधींकडून ऐकूया त्यांचं मनोगत.
नमस्कार. आज मी मुलुंडकर प्रतिष्ठानतर्फे राजे संभाजी मैदान येथे 15 वर्ष जो चालत आलेला कार्यक्रम आहे तो मध्ये काही कारणामुळे खंडित झाला, पण आम्ही तो वारसा परत पुढे चालवला आणि नामदार शिशिर शिंदे यांनी आम्हाला क्षणाचाही विलंब न करता हा पुढे वारसा चालवायला व्यक्त केली.
त्यांची.
हा कार्यक्रम जो झाला तिथे आमचे प्रमुख पाहुणे आज कर्नल प्रसाद पुरोहित येणार होते, पण काही कारणामुळे ते येऊ शकले नाहीत, पण त्यांनी नक्कीच आम्हाला शुभ संदेश दिला. आणि आजच्या प्रमुख पाहुणे हे भारद्वाज सर, नितीश भारद्वाज सर हे आले होते आणि इथे हजारोच्या संख्येने मुलुंडकर उपस्थित होते आणि आज इथे ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला.
नमस्कार, मी राहुल बाणावली, मी मुलुंडकर प्रतिष्ठानाचा अध्यक्ष. दरवर्षी आपण सांस्कृतिक कार्यक्रम हे अनेक करत असतो आणि यावर्षी सन्माननीय शिशिरकाका शिंदे जे वर्षोनवर्ष हा कार्यक्रम करतायत, परंतु कोविडच्या काळानंतर याच्यामध्ये गॅप पडली होती आणि त्यांनी कार्यक्रम केला नव्हता, म्हणून आम्ही त्यांच्याकडे गेलो. पण हा वारसा तुम्ही युवा पिढीने पुढे चालवावा अशी त्यांनी आम्हाला परवानगी ताबडतोब दिली आणि म्हणून आज आम्ही हा कार्यक्रम करू शकलो. त्यामुळे मी त्यांचे सर्वप्रथम आभार मानतो. आजचा कार्यक्रम खूप छान झाला. पहिलंच वर्ष असल्यामुळे ज्या काही त्रुटी राहिल्या तर नक्कीच आम्ही पुढच्या वर्षात पूर्ण करू. यासाठी आपण सर्वांना आमंत्रित करतोय की 27 तारखेला हनुमान चौक येथे आपला दहीहंडी सोहळा हा मुलुंडमधील सर्वात सर्वात मोठी दहीहंडी म्हणून प्रसिद्ध असतो. तर आपण सर्वांना मी आवाहन करतो की या कार्यक्रमाला जरूर या. धन्यवाद.
भारत माता की जय! वंदे वंदे.
आपल्याला आजच्या या प्रयत्नाबद्दल तुम्ही तुमचं मनोगत नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या या एक विनंतीवरती या सर्वांनी मला इतकं छान आपलं मनोगत सांगितलं आणि हा मुलुंडकरांचा आपला वारसा मी मुलुंडकर प्रतिष्ठान नक्कीच पुढे चालवेल ही आम्हाला खात्री आहे. काय म्हणता?
धन्यवाद.
आणि याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. ब्लॉग पूर्ण पहा आणि ब्लॉग कसा वाटला आपल्याला नक्की सांगा.